कोल्हापूरसह राज्यातील आगामी महापालिका निवडणुकांसाठी आरक्षण सोडतीचा कार्यक्रम निश्चित झाला आहे. राज्य निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत काढण्यात येणार आहे. या संदर्भातील आदेश राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश कांकानी यांनी सोमवारी जारी केले आहेत. सोडतीनंतर त्याच दिवशी अहवाल आयोगाकडे मान्यतेसाठी सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. राज्य निवडणूक आयोगानं आरक्षण सोडतीचा सविस्तर कार्यक्रम जाहीर केला आहे. तीस ऑक्टोबर ते चार नोव्हेंबर दरम्यान आरक्षण जागांची संख्या निश्चित करून आयोगाची मान्यता घेतली जाणार आहे. तर आठ नोव्हेंबर रोजी सोडतीच्या तारखेची सूचना प्रसिद्ध केली जाईल. अकरा नोव्हेंबरला आरक्षण सोडत काढल्यानंतर हरकती आणि सूचना स्वीकारण्याची अंतिम तारीख चोवीस नोव्हेंबर असेल. राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेनंतर अंतिम आरक्षण दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजपत्रात प्रसिद्ध होणार आहे. कोल्हापूर महापालिकेची निवडणूक वीस प्रभागातील एक्क्याऐंशी नगरसेवकांसाठी पार पडणार आहे.